नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील तमाम मराठी हिंदू मायबाप बंधू भगिनींना विलास मुळम या बाळासाहेबांच्या निष्ठावंत शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. मला बाळासाहेब का आवडतात आणि माझ्या आठवणीतील बाळासाहेब या VR creation चॅनलला महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात अगदी तळागाळात पोचवण्यासाठी ज्या माझ्या चाहत्यांनी विशेष परिश्रम घेतलेत त्यांना मानाचा मुजरा करतो. आणि ज्या काही लोकांनी मला बाळासाहेब का आवडतात आणि माझ्या आठवणीतील बाळासाहेब हे VR creation channel like subscribe केलं नसेल त्याने अवश्य करावं आणि आपल्या ह्या यूट्यूब चॅनलला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोचवावं एवढी एक विनम्र आणि कळकळीची विनंती मी आपणास करतो. आज मी एक महत्त्वाचा विषय आपल्यासमोर घेऊन येत आहे. तो विषय म्हणजे लोकसभा निवडणुकीचा निकाल 4 जून रोजी आपल्या सगळ्यांच्या समोर लागलेला आहे. अनपेक्षित रिझल्ट काही ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाले, काही ठिकाणी अपेक्षित रिझल्ट आपल्याला पाहायला मिळाले. पण एक असा पराभव आहे असं म्हणता येणार नाही, तो आपला विजय आहे. तुम्हाला कळलं असेल मला कुठल्या विषयाबद्दल बोलायचं आहे. ह्या व्यक्तीबद्दल मला बोलताना थोडंसं कठोर व्हावं लागणार. मला भीती नाही. मी बाळासाहेबांचा मातोश्रीचा कडवट निष्ठावंत शिवसैनिक आहे. या माणसाने काही करावं माझं तरी मला त्याची तमा नाही, त्याची मला पर्वा नाही. आज जे शब्दांकन करणार आहे ते स्पष्ट अगदी शब्दांकन करणार आहे. 2014ची जेव्हा सरकार स्थापन झालं त्यावेळी ह्या व्यक्तीने मंत्रिपदाची शपथ घेताना माझे दैवत बाळासाहेब ठाकरे, पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे, आदित्यसाहेब ठाकरे यांच्यासोबत मी आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत एकनिष्ठ राहील आणि त्या मातोश्रीच्या विठ्ठलाला मी कधीच विसरू शकत नाही असे शब्दांकन केले होते. एक काळचा मातोश्रीचा आणि उद्धवसाहेबांचा अगदी निष्ठावंत जवळचा सहकारी, विश्वासू सहकारी म्हटलं तरी हरकत नाही. बाळासाहेब माझे विठ्ठल, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मातोश्री सोबत राहील असं बोलणारा दुसरा तिसरा कोणी नसून रवींद्र वायकर साहेब.
काय कमी केलं होतं व ह्या व्यक्तीसाठी बाळासाहेबांनी किंवा मातोश्रींनी, उद्धव साहेबांनी काय कमी केलं होतं का या व्यक्तीला? हा, सगळं काय दिलं होतं, तरी हा व्यक्ती शेवटच्या क्षणाला अगदी बोलून गेला आहे. आणि आता तो व्यक्ती वेगवेगळं काही बोलतोय, अगदी बोलून गेला आहे की एक तर जेलमध्ये जायला तयार राहा, नाहीतर पक्षप्रवेश कर. म्हणजे एवढं स्वतः ऑन TV तो माणूस बोलून निघून गेला, म्हणजे याचा अर्थ काय, हा घाबरून नाही गेला का? आम्ही निष्ठावंत शिवसैनिक आहोत. आम्हाला पक्षाने काय दिलं नाही दिलं काही फरक पडत नाही. आम्ही बाळासाहेबांच्या विचारावरती, त्या मातोश्रीच्या विचारावरती चालणारी आम्ही निष्ठावंत शिवसैनिक आहोत. बरं, या महाशयाने तिथे उत्तर पश्चिममध्ये लोकसभा निवडणूक लढवली अगदी शेवटच्या क्षणाला. हा बाळासाहेबांचा कट्टर शिवसैनिक स्वतःला समजतो, हा उद्धव साहेबांचा पाईक समजतो. उद्धव साहेबांच्या काही आर्थिक व्यवहारात सुद्धा ही व्यक्ती त्यांच्या सोबत होती, म्हणजे एवढा अत्यंत जवळचा आणि विश्वासू म्हणून उद्धव साहेबांनी सुद्धा ह्या व्यक्तीवरती विश्वास टाकला होता. हा, त्या व्यक्तीने तिथे लोकसभेची निवडणूक लढवली.
अमोल कीर्तीकर एक मताने आघाडीवर असं सुद्धा आलं, मग 2000 मतांनी त्यांचा विजय आला, मग शेवटी माहिती आली की तुमचा 48 मतांनी विजय झालेला आहे. काय नेमकं तिकडे घडत होतं?
खरं म्हणजे तिथे काय घडत होतं मलाच माहीत नाही, कारण मी 5:45 वाजेपर्यंत इथंच होतो. मी देखील इलेक्शनच्या ह्याच्याप्रमाणे जो रिझल्ट येत होता तो पाहत होतो. त्यामुळे त्या रिझल्टच्या अनुषंगाने TVच्या माध्यमातून जे आम्हाला कळत होतं, कारण आतमध्ये कोणालाही मोबाईल घेऊन जायला अलाउडच नव्हता, एवढं स्ट्रिक होतं. म्हणजे स्ट्रिक म्हणजे कोणाचे मोबाईल असे ते काय 5-6 जणांकडे त्यांचे ते ऑफिसर असतील मेन त्यांच्याकडे होते, बाकी कोणाकडेच नव्हते. त्यामुळे आतमध्ये काय चाललं हे माहीतच नाही. TVच्या माध्यमातून जेव्हा मी पाहिलं की 5:45 वाजता की 2200 मतांनी काहीतरी विन झालेलं आहे. अरे म्हटलं अजून तरी इलेक्शनच्या ह्याच्याप्रमाणे जे काय आतापर्यंत माझ्याकडे आहे ते शॉर्ट सर्व की असे 1 लाख मतं अजून मोजायचे आहेत किंवा आणखीन काही 2-3 फेऱ्या आहेत त्या मोजायच्या आहेत आणि हे डिक्लेअर कसं काय करतात? म्हणून आमच्या इथून त्या ABP माझ्यावाला फोन केला इथून की असं कसं तुम्ही देता डायरेक्ट? ते बोलतात बाकीच्या सर्वांनी दिलं. मग हे कोण सांगत होतं त्यांना की काउंटिंग चालू असताना रिझल्ट अशा पद्धतीने डिक्लेअर कसा काय मध्ये होऊ शकतो?
म्हणजे विजयी घोषित करण्यापूर्वीच अधिकृतरित्या बातमी प्रकाशित झाली किंवा प्रसिद्ध झाली असं तुम्हाला म्हणायचं आहे?
हां, म्हणजे TVच्या पण इलेक्शन आयोगाच्या माध्यमातून नव्हती झाली, ह्या TVच्या माध्यमातून झालेली आहे.
तोपर्यंत
मग TVच्या माध्यमातून एवढी माध्यमांनी का घाई केली? आणि म्हणून मी इथून तिथे गेलो 5:45 वाजता आणि 6ला मला वाटते माझी एंट्री झाली असेल. ते 6ला तुमच्याकडे ते कॅमेरे होते, 6ला गेलो बघतो तर त्यांचं संपूर्ण सुरळीत चाललं होतं.
काही तिथे कोणी, कारण तिथे उमेदवार माझ्या अगोदर अमोल कीर्तीकर होता, बाकीचे ते काय जे 20-21 जे काही उमेदवार होते 20 जण, ते देखील तिथे बसलेले होते आणि मी जाऊन त्यांच्यामध्ये बसलो.
तुम्ही फेर मतमोजणीची मागणी केली होती
बिलकुल नाही ना. अरे, ते मतमोजणीच चालू असताना मतमोजणी संपल्यानंतर तुम्ही फेर मतमोजणीची माहिती घेऊ शकता किंवा विचारू शकता, पण जर मतमोजणीच चालू आहे तर मतमोजणी चालू असताना मी कशी काय घेऊ शकतो?
म्हणजे रिकाउंटिंगची मागणीच झाली नाही.
बिलकुल, मी तर रिकाउंटिंगची मागणी केलीच नाही ना, सवालच येत नाही.
आणि मग जेव्हा
मीच जर 5:45 वाजता किंवा 6 वाजता आतमध्ये गेलो तर रिकाउंटिंग तुमच्या अगोदरच कसं काय तुमच्याकडे आलं की मी रिकाउंटिंग मागितलं म्हणून?
पण ठाकरे गटाचा असा दावा आहे की पोस्टल वोटिंगचं रिकाउंटिंग झालं आणि त्यानंतर त्यांचा जो विजय झालेला होता मग ते आकडे बदलले आणि मग तुम्ही तुमच्या बाजूने 48 मतं पडली.
मला हे कळत नाही की पोस्टल वगैरे, मी तर तिथे नव्हतो. ज्यांचे पोलिंग एजंट तिथे होते, सर्व पक्षाचे पोलिंग एजंट विथ कॅमेरे, प्रत्येक ठिकाणी सर्व कॅमेरे लावलेले होते, संपूर्ण यंत्रणा तिथे असताना काय यांच्याकडे जादू आहे मला माहीत नाही, बदलू शकतात असे मलाही माहीत नाही.
पोलिंग एजंट.
मला
त्यांचं असं म्हणणं आहे की त्याच्यात काहीतरी गडबड झाली आहे. काल उद्धव ठाकरेंनी सुद्धा पत्रकार परिषदेत असं म्हटलं की तिकडे काहीतरी गडबड गोंधळ झाला.
हरलेला मनुष्य असंच करत असतो किंवा असंच म्हणत असतो, त्याला माझ्याकडे उत्तर नाही.
तुम्ही व्हिडिओ ऐकला असेल. हा माणूस किती खोटारडा आणि किती भ्रमिष्ट माणूस आहे या व्हिडिओतून तुम्हाला पाहायला मिळालं असेल. प्रत्यक्ष हा माणूस असं म्हणतोय की मी 5:45 वाजेपर्यंत मी माझ्या ऑफिसला बसलो होतो. 6 नंतर मी तिथं जिथे मतमोजणी चालली होती त्या कार्यालयात पोचलो. आता तुम्ही मला सांगा, सुमारे 2:30 ते 3च्या दरम्यान निवडणूक अधिकाऱ्यांनी अमोल कीर्तीकर साहेब 2200 मतांनी विजयी घोषित केले. सगळ्यांनी, अगदी मीडियाने सगळ्यांनी दाखवले, टीव्हीवरती बघितले, संपूर्ण महाराष्ट्राने हा रिझल्ट बघितलाय. त्यावेळी हे रवींद्र वायकर महाशय टीव्हीवर सांगतायत की मी घरी होतो. मान्य करतो तुम्ही घरी होता. मग 2:30 ते 3 वाजता रिझल्ट डिक्लेअर झाल्यानंतर 6 वाजता हे निवडणूक जिथे मतमोजणी चालली होती त्या कार्यालयात पोहोचायची गरज काय होती? बरं, तिथं त्यावेळी मतमोजणी चालू होती असं हे महाशय सांगतायत. मग 2:30 ते 3 वाजता निवडणूक अधिकाऱ्यांनी अमोल कीर्तीकर साहेब 2200 मतांनी निवडून आले, ते कसं काय, कुठल्या आधारावरती डिक्लेअर केलंय? बरं, हे महाशय तिथे 6 नंतर पोचायची गरज काय? कारण 3 वाजता मतमोजणी झालेली आहे. हा, बरं, त्यानंतरचा पुढचा विषय सांगतोय.
निवडणूक अधिकारी ज्यावेळी त्यांना विजयी उमेदवाराचं प्रमाणपत्र द्यायला गेलेत अमोल कीर्तीकर साहेबांना, त्यावेळी रवींद्र वायकरांनी आक्षेप घेतलाय असं प्रत्यक्षदर्शनी तिथे लोक आहेत ती सांगतायत. पण ही व्यक्ती टीव्हीवर काय सांगते की मी रिकाउंटिंगचा आदेश दिलाच नाही, मी रिकाउंटिंग करा असं म्हटलंच नाही. म्हणजे किती खोटं बोलतोय बघा, तत्सम खोटं. मग निवडणूक अधिकारी त्यावेळी कोणाच्या फोनची किंवा आदेशाची वाट पाहत बसले होते आणि कशासाठी थांबले होते तिथे? बरं, हे महाशय टीव्हीला सांगतायत की रिकाउंटिंग मी सांगितलीच नाही, मग तो आदेश कुणी दिला? कोणाच्या दबावाखाली रिकाउंटिंग झाली? कोणाला खुश करण्यासाठी हे सगळं केलं गेलं? तो फोन कुणाचा होता? जर वायकरांच्या म्हणण्यानुसार रिकाउंटिंगची मागणी त्यांनी केली नाही, मग रिकाउंटिंग का केली गेली? याचं उत्तर निवडणूक ते जे अधिकारी होते, रिकाउंटिंग मतदान मतमोजणी केंद्रावर जे अधिकारी होते त्यांनी द्यायला पाहिजे. समस्त महाराष्ट्राला उत्तर देणं हे बांधील आहे आणि समस्त महाराष्ट्र ह्या निकालाकडे आजही डोळे लावून कान लावून बघतंय, वाट बघतंय या निकालाची. कारण तत्सम निवडणूक आयोग, निवडणूक अधिकारी इथे खोटे ठरताना दिसतायत आपल्याला. बरं, निवडणूक अधिकारी अमोल कीर्तीकर यांना विजयी प्रमाणपत्र देत आहेत, त्यावेळी रवींद्र वायकर साहेब आक्षेप घेत आहेत असं शिवसेनेच्या, आमच्या युवा सेनेच्या तिथे जे काही पदाधिकारी होते त्यांनी प्रत्यक्ष बघितलंय, प्रत्यक्ष तिथे अनुभवलंय, प्रत्यक्ष त्यांनी तिथे पाहिलंय. तब्येत बरी नाही तरी या माणसाबद्दल मला बोलायची अगदी पोटतिडकीने तळमळ होती की खरंच काय आहे, महाराष्ट्रासमोर कळलं पाहिजे, महाराष्ट्राला कळलं पाहिजे की हा व्यक्ती किती खोटारडा आहे ते. त्यानंतर रिकाउंटिंग झाली. त्या रिकाउंटिंगमध्ये सुद्धा अमोल कीर्तीकर साहेब 1785 मताने परत विजयी झाले. दुसऱ्या वेळची रिकाउंटिंग, पहिल्या वेळेस 2200 मताने. बरं, 2200 आणि 1785चा जर तुम्ही फरक बघितला तर किती? हा, 400-500 मतं कुठे गेली ती? कशी गाळ झाली 400-500 मतं अमोल कीर्तीकर साहेबांची? पुढे बघा, परत या महाभागाने रिकाउंटिंगची मागणी केली. त्यावेळी अमोल कीर्तीकर साहेबांना 631 मतं पडली. <coughs> 2 दिवस ताप येतोय तरी बोलायचंय मला, पोट तिडकीने बोलायचंय या माणसाबद्दल. परत अमोल कीर्तीकर साहेब 631 मताने निवडून आले. त्यावेळी सुद्धा निवडणूक अधिकाऱ्यांनी डिक्लेअर केले की अमोल कीर्तीकर साहेब विजयी.
मग पुन्हा रिकाउंटिंग करायची गरज काय? 3 वेळा काउंटिंग झाली आणि चौथ्या वेळेची काउंटिंग सुद्धा सरते शेवटी कीर्तिकर साहेब एक मताने आघाडीवर दिसत होती. मग मला कळत नाही की 2199 मतं गेली कुठं? एक मताने तरी सुद्धा अमोल कीर्तिकर साहेब विजयी दाखवतायत. निवडणूक अधिकारी तिथले जे <clears throat> मतमोजणी केंद्रावर होते ते निवडणूक अधिकारी तरी दाखवतायत की अमोल कीर्तिकर एक मताने आघाडीवर आहेत. एक मताने आघाडीवर म्हणजे एक मताने विजयी. बरं, पोस्टल बॅलेट च्या मदतीने रवींद्र वायकर 48 मतांनी विजयी दाखवणाऱ्यांनी अमोल कीर्तिकर यांची 2200 मतं कुणी बाद केली व कशी बाद केली याचं स्पष्टीकरण त्यांनी जनतेसमोर देणं गरजेचं आहे. जनतेला ते बांधील आहे <clears throat> की हा जो पराभव म्हणता येणार नाही तसा, आम्ही तो पराभव मानतच नाही, कारण चोरलेले आहे. राऊत साहेब म्हणाले की हा विजय चोरला आहे आमचा, तुम्ही ही जागा तुम्ही चोरलेली आहे आमची. यात दोष कुणाचा? निवडणूक आयोग, मतमोजणी करणारे अधिकारी, कर्मचारी की EVM machine बनवणारी कंपनी की हॅकर्स की पोस्टल बॅलेट पेपर संबंधी दूरदृष्टी वापरून बदललेले नियम? तुम्ही सांगा आता मला. शेवटी मला या व्हिडिओच्या माध्यमातून वायकर यांना त्यांनी जो रडीचा डाव खेळला तो त्यांच्या अंगलटी येणार हे 100% खरं आहे. <clears throat> कारण पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी निवडणूक आयोगाला तक्रार केलेली आहे. कोर्टात चाललोय आम्ही याच्या विरोधात, तुमच्या या रडीच्या डावाच्या विरोधात आम्ही कोर्टात धाव घेतलेली आहे. तुम्ही जनतेच्या नाही तर तुमच्या खोट्या कारणामुळे जिंकून आलात. ऑन TV मुलाखतीमध्ये तुम्ही ज्या पद्धतीने उद्धव साहेबांबद्दल शब्दप्रयोग करताय त्यात तुम्ही किती किती खरे गद्दार आहात हे सिद्ध झालंय. त्या टीव्हीमध्ये तुम्ही असं म्हणताय, जेव्हा तुम्हाला ती मुलाखत घेते मुलगी, ती विचारते की उद्धव ठाकरे साहेब पक्षप्रमुख तुमच्या या निर्णयाच्या विरोधात जाणार आहे, तर तुम्ही असं बोलताय तो हे करू शकतो, तो किती मगरूर. हा, अरे तुम्ही त्या मातोश्रीच्या विठ्ठलाच्या कृपादृष्टीने एवढे मोठे झालात आणि त्या माणसाला तुम्ही विसरताय. हा, अरे तुरेची भाषा करताय ज्या मातोश्रीने तुम्हाला सगळं दिलंय. वायकर साहेब, आम्ही खरंच निष्ठावंत शिवसैनिक आहोत, हे आम्ही कदापि शक्य सहन करणार नाही आणि तुम्हाला याची शिक्षा भोगावी लागणार. तुम्ही परत 2200 मतांनी हरलेले असणार हे महाराष्ट्र येत्या 2-4 दिवसात बघणार. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.